न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर महाविद्यालयात वाचन संस्कृती जोपासत महापरिनिर्वाण दिन साजरा. नवापूर येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिन अर्थात महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AG Jaiswal, उपप्राचार्य YG Bhadane, उपप्राचार्य डॉक्टर मंदा गावित, वरिष्ठ प्राध्यापक सुनील अग्रवाल, समस्त प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदर कार्यक्रमात महाविद्यालयातील संपूर्ण शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे स्वयंसेवक उपस्थित होते. प्रतिमा पूजनानंतर महामानवाच्या विनम्र अभिवादना प्रित्यर्थ महाविद्यालयाच्या ग्रंथालयात जाऊन वाचन संस्कृती जोपासण्यासाठी रासेयो आणि ग्रंथालय विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 2 तास आंबेडकरी विचारांवरील पुस्तकांचे वाचन या उपक्रमात स्वयंसेवक सहभागी झाले. तदनंतर रासेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सुरेखा बनसोडे यांनी महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित 16 पुस्तके महाविद्यालयास भेट दिली. या उपक्रमासाठी डॉक्टर सुरेखा बनसोडे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक एकनाथ गेडाम आणि ग्रंथपाल डॉक्टर राहुल तुपे यांनी विशेष परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.